सोलापूर शहर व जिल्हा शिवसेना सोलापूर व पुणे जिल्ह्याचे संपर्क नेते संजय मुशिलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व उपजिल्हाप्रमुख ब्रह्मदेव गायकवाड मित्रपरिवारच्या वतीनं दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला वंदन करून धर्मवीर 2 या चित्रपट पाहण्यासाठी शिवसेना पदाधिकारी व शेकडो शिवसैनिक कार्यकर्ते उपस्थित राहून चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा सचिव राजेंद्र कांबळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य समी मौलवी, उपजिल्हाप्रमुख अप्पांना शुदगुर सर, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख मुस्ताक शेख, उपजिल्हाप्रमुख सागर सोलापुरे, सरपंच, शिवसेना उपशहर प्रमुख आकाश मुदगल, विजय म्हेत्रे, प्रशांत गायकवाड, अजय शेरा चौधरी, विजय कदर, नरेश गंधन, सुरेश जुटलोळू, अभि जाधव, राजू पात्रोट, आकाश मैत्रे, सागर जुटलोळू, लक्ष्मण अत्तरगी आणि शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हाऊसफुल शो करण्यात आला.
सोलापूर शहर व ब्रह्मदेव गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने आज धर्मवीर आनंद दिघे यांचा चित्रपट आम्ही पाहण्यासाठी सोलापुरातून शेकडो शिवसैनिक इथं चित्रमंदिर या चित्रपटामध्ये आलेलो आहोत. आम्हाला सांगायचं एकच आहे की एकनाथ शिंदेचं जे कार्य चालू आहे त्या कार्याला आम्ही एक युवक या साहेबांसोबत आहोत आणि आनंद दिघेंनी जे कार्य केलंय या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही या युवकांना, आनंद दिघेंनी जे कार्य केलंय या युवकांना या डोळ्यासमोर, पडद्यासमोर आणून देण्याचं कार्य करत आहे. आणि या राज्यामध्ये सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या लाडकी बहीण योजनेचं काम केलंय, बालकामगाराच्या योजनेचं काम केलेलं आहे, या सगळ्या महिलांना व युवकांना जे त्यांनी काम केलंय त्यांचं कार्य आम्ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.
आज सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा उपप्रमुख ब्रह्मदेवदादा गायकवाड व शिवसेनेचे जिल्हा सचिव माननीय राजेंद्र कांबळे साहेब, त्याचबरोबर आकाश मुदगल, आमचे जिल्हा अल्पसंख्याकांचे अध्यक्ष चाचा आणि आमच्या सर्व शिवसैनिक, आज आपण इथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या फिल्मसाठी आम्ही आज 500 पर्यंत शिवसैनिक आम्ही या चित्रपट बघायला आलेलो आहोत. आणि इथं सांगायचा उद्देश म्हणजे आमच्या शिवसेनेमध्ये ज्यांच्यामुळे आमच्या शिवसैनिकांना प्रेरणा मिळतो ते म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब. आणि त्याचबरोबर आताच ब्रह्मदेवदादा म्हणल्याप्रमाणे राज्याचे आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा कार्य महाराष्ट्रामध्ये न भूतो न भविष्यत आहे, कारण मागील कोणीही मुख्यमंत्र्यांनी असं धाडसी निर्णय घेतला नाही आहे. लाडकी बहीण योजना राहू द्या, शेतकऱ्यासाठी राहू द्या, विद्यार्थ्यांसाठी राहू द्या, अनेक क्षेत्रातील वयोवृद्धांना राहू द्या, तीर्थक्षेत्र राहू द्या, काशीचं दर्शन राहू द्या, असे अनेक काम आमचे एकनाथभाई शिंदेनी केले आहेत. त्यामुळे आमचे आज महाराष्ट्रामध्ये जनता खुश आहेत, आमच्या शिवसैनिक देखील उत्साही आहेत आणि आगामी काळामध्ये आमचेच मुख्यमंत्री पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार आहेत याची मी खात्री देतो. माझे दोन शब्द.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय हिंद, जय महाराष्ट्र.